आता धुऱ्याच्या कडनं आपल्या काय काय आहे, तुम्हाला शेती आहे, मला शेती आहे, प्रत्येकाला शेती आहे.
हो.
हेकळणी, टाकळणी, बारतोंडी, येडी बाबूळ, शानी बाबूळ, कारराटी, बोराटी, चिल्लाटी, एकाही पैशाचं काम नाही. असे झाडं बे बेगैरी झाडं आपण आपल्या धुऱ्यावर वाढवतोय, ते साफ करा आणि लावा. वीस रुपयाला जाऊ द्या आपल्या बांधावर. वीस रुपयाला जरी एक नारळ गेलं, वीस रुपये गुणिले दोनशे नारळ, चार हजाराचं एक झाड झालं. चार हजार गुणिले पन्नास करा किंवा चार हजार गुणिले शंभर जरी लावले आपण धुऱ्याच्या कडनं, मोठा धुरा असेल चार लाखाचा धुरा देते.
हो.
पन्नास झाडं लावले तर दोन लाखाचा हमखास उत्पन्न धुरा देते. प्रत्येकाच्या घरात म्हशी, गाई, शेळ्या, मेंढ्या किंवा कोंबडी पालन असले पाहिजे. कारण आपलं आज घडीला अनिश्चित स्वरूपाच्या सगळ्या गोष्टी होत असल्यामुळं आपल्याला आर्थिक सामना करावा लागत आहे. म्हणून प्रत्येकाच्या घरामध्ये पहिलं जनावर होते. पहिल्याच्या काळात आम्ही लहान असताना प्रत्येकाच्या घरात म्हशी, गाई होत्या, गोडवा होता, शेणानं घर सारवत होतो आपण सर्वांनी आपल्या घरामध्ये, आपली आजी आई सगळ्यांनी सडा टाकत होतो.
हो. हो.
आता प्रत्येकाच्या घरात फरशी आली.
हो.
आपल्याला पण माहित आहे भारत हा कृषीप्रधान देश आहे
हो.
आहे हे म्हणतोच आपण आणि आहेच, परंतु देशातला भारतातला भारतातला जे काही शेतकरी आहे आज घडीला परेशान आहे.
हं. बरं.
ते का परेशान आहे? जेवायला नाही म्हणून परेशान नाही.
हं.
दुबार पेरणी, तिबार पेरणी, ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ, नापिकीमुळं, कर्जबाजारीमुळं अशा अनेक संकटाचा सामना करत करत शेतकरी राजा हा परेशान आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी विकास या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेती, शेतीपूरक व्यवसाय अशा वेगवेगळ्या जे योजना असतात, शेतीपूरक जे व्यवसाय असतात, असे वेगवेगळे जे उपक्रम असतात त्यांची मुलाखत, जे शेतीविषयक कामामध्ये जे चांगले काम करायचं अशा शेती तज्ज्ञांची मुलाखत आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. तर आज आपल्या चॅनलमध्ये मुलाखत देण्यासाठी युवा परिवर्तन संघर्ष विकास समितीचे संस्थापक अध्यक्ष श्री डोणगावकर सर आहेत आणि त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कशा प्रकारे योजना मिळतात, त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून शेतकऱ्यासाठी काय काय योजना आहेत, काय शेतकऱ्यांना लाभ त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून मिळू शकतो, त्याबद्दल सविस्तर अशी मुलाखत आपण त्यांची घेणार आहोत मित्रांनो. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. नमस्कार सर.
नमस्कार, राम राम.
सर राम राम. सर, आपल्या पहिल्यांदा सांगा, आपल्या संस्थेला मान्यता कशी मिळाली? सुरुवातीला ती मान्यतेची प्रोसेस कशी होती?
ही युवा परिवर्तन संघर्ष विकास समिती या संस्थेचं हे जे नाव आम्ही घेतलेलं आहे, म्हणजे मी स्वतः सुशिक्षित बेरोजगार आहे आणि जे आम्ही ज्या या संस्थेमध्ये जे पदाधिकारी आहेत ते सर्व सुशिक्षित बेरोजगार आहेत.
हम्म. हम्म. बर. हम्म.
मुळात ही संस्थेची जी नोंदणी आहे ही नोंदणी करत असताना ज्या संस्थेमध्ये जे सुशिक्षित बेरोजगार आहेत, ज्यांना कामापासून वंचित आहेत, जे काही उद्योग व्यवसाय नाही, जे वंचित घटक आहे, अशा लोकांसाठी म्हणून की आमच्या डोक्यात एक प्रश्न निर्माण झाला की बाबा आपण उद्योग व्यवसाय करावं तर बँक आम्हाला लोन देत नाही आणि बँक लोन देत नाही, आपल्याला शेतीतलं काम होत नाही, शिकून बेकार आहोत, मग काय करावं? याबद्दल एक उद्योग व्यवसाय निर्मिती करण्याच्या संदर्भामध्ये युवा परिवर्तन संघर्ष विकास समिती ही संस्थेचं नाव आम्ही दिलेलं आहे.
बर.
आणि देत असताना जे गरीब मुलं आहेत, जे की आज घडीला बेकार आहे, त्यांना काम नाही, बँक लोन देत नाही, घरात एखादी उद्योग करावा म्हटलं तर पैसा नाही, अशा लोकांसाठी मुलांसाठी काम करावं म्हणून दोन हजार अकरा मध्ये ही संस्था रजिस्ट्रेशन करण्यात आलेली आहे.
बरं सर, या संस्थेमार्फत कोणत्या कोणत्या योजना राबविल्या जातात मला सांगा.
मुळामध्ये पहिल्यांदा आम्ही ही जी संस्था दोन हजार अकरा मध्ये नोंदणी केली धर्मदाय आयुक्त याच्याकडे नांदेड येथे, त्यावेळेस आम्ही या संस्थेची नोंदणी करत असताना नोंदणी केल्या केल्याच आम्ही उद्योग व्यवसाय मार्गदर्शन केंद्र उभा केलं होतं. आम्ही महत्वाचं की व्यक्तिमत्व विकास कसा असलं पाहिजे, आपल्याला पुस्तकी भाषेचं ज्ञान आहे परंतु व्यवहारामध्ये व्यवहारिक ज्ञान आहे आणि बँकेत गेलं तर मॅनेजरशी कसे बोलावं, उद्योग कसा करावा याबद्दलचं ज्ञान नाही, ते शिकवण्याचं काम उद्योग व्यवसाय मार्गदर्शन केंद्र आम्ही नांदेडला सुरू केलो, हिंगोलीला सुरू केलो, परभणीला सुरू केलो, अनेक जिल्ह्यामध्ये आमचं काम उद्योग मार्गदर्शन केंद्र दोन हजार अकरा मध्ये आमचं फेसबुक लाईव्ह जर बघितलं तर आपल्याला लक्षात येईल. नायगावला या ठिकाणी ऑफिस आहे. म्हणजे ह्या ऑफिसच्या माध्यमातून काय करतो आम्ही की महत्वाचा विषय शेतकरी हा तुम्हाला सांगतो सर्वांना माहित आहे आणि आपल्याला पण माहित आहे, भारत हा कृषीप्रधान देश आहे
हम्म. हो.
आहे हे म्हणतोच आपण आणि आहेच, परंतु देशातला भारतातला भारतातला जे काही शेतकरी आहे आज घडीला परेशान आहे.
हम्म. बर.
ते का परेशान आहे? जेवायला नाही म्हणून परेशान नाही.
हम्म.
दुबार पेरणी, तिबार पेरणी, ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ, नापिकीमुळं, कर्जबाजारीमुळं अशा अनेक संकटाचा सामना करत करत शेतकरी राजा हा परेशान आहे. म्हणून शेतकरी राजाला आधुनिक शेती कशी केली पाहिजे, शेतीजोड उद्योग कसा केला पाहिजे, कमी पाण्यावर, कमी जमिनीवर, कमी मेहनतीवर जास्त उत्पन्न देणारी शेती कशी केला पाहिजे, जे की त्याच्यात फळबाग लागवड घेतली पाहिजे, मिश्र वृक्ष लागवड घेतली पाहिजे, औषधी वनस्पतीमध्ये घेतली झाडे घेतली पाहिजे.
हम्म.
याचं आताच मी जे बोललो तुम्हाला की सर्वात जास्त परेशान शेतकरी आहे. कशामुळे आहे? पावसामुळं, अनिश्चित स्वरूपामुळं, पावसामुळं ढगफुटीचा कार्यक्रम होत आहे. याचं कारण एकच आहे, ग्लोबल वॉर्मिंग चिंतेची झालेली आहे.
जास्त म्हणजे झाडं तुटल्यामुळं, म्हणजे झाडं तोड झाल्यामुळं, विकासाच्या नावाखाली झाडं तुटले, विकासाच्या नावाखाली मोठे मोठे रोडा झाल्या, मोठे मोठे कारखाने झाले, प्रदूषण वाढलं, त्याच्यामुळं झाडं जास्त तुटल्यामुळं पाऊस हा अनिश्चित स्वरूपाचा झालाय.
हो.
उन्हाळ्यात पावसाळा, पावसाळ्यात उन्हाळा, हे चालूच आहे सध्या. आता सध्या आजचीच घडी जर म्हणलं तर आपल्याला एक ते सव्वा महिना झाला पाऊस कितीतरी पटीनं जास्त पडला, त्याच्यामुळं शेतामधली जे काही पिकं आहेत अतोनात नुकसान झालेलं आहे. अनेक पिकं वाहून गेले, अनेक माणसं वाहून गेले, गाड्या वाहून गेले, आपण बघतच आहोत.
हो.
त्याच्यामुळं मी शेतकरी राजाला एकच विनंती करणार आहे की बाबा सरकार म्हणून शासन आपल्याला शासनाचं जी आर आहे, वृक्ष लागवड फळबाग लागवडीला शासनाचं अनुदान आहे, या अनुदानाकडे वळलं पाहिजे.
हं. हं.
अनुदान आहे म्हणून वळलं नाही पाहिजे, तर खरी शाश्वत शेती करायची म्हणून वळलं पाहिजे. कारण
तर आता फळबागेचा विषय तुम्ही काढलात, तर फळबाग योजनेमध्ये कोणते कोणते झाडे येतात आणि सरकारकडून त्यांना काय काय योजना मिळतात मला सांगा.
फळबाग लागवडीमध्ये आंबा आहे, नारळ आहे, चिकू आहे, मोसंबी आहे, केळी आहे, लिंबू आहे, द्राक्ष आहे, असे कितीतरी म्हणजे फळझाडं आहेत, फणस आहे, अनेक झाडं आहेत, चिकू, मोसंबी, पेरू, सीताफळ असे बरेच. म्हणजे तीस मार्च दोन हजार बावीसचा जर जी आर बघितला तर जवळपास सत्तर ते ऐंशी झाडाला, फळझाडाला शासनानं परवानगी दिली, त्याला अनुदान ठेवलेलं आहे.
हां.
दुसरं, औषधी वनस्पतीमध्ये चंदन, महोगनी, खैर, बिबा, महू, शिंदी, ताड असे अनेक झाडं, म्हणजे जे की गुगुळ, अश्वगंधा असे अनेक म्हणजे औषधी वनस्पती आहेत.
हां. तर त्याच्यामध्ये सर तुम्हाला स्पेसिफिक कुठले झाडं जर आपण लावले शेतकऱ्यांना तर त्याच्यामधून चांगला फायदा मिळेल असं वाटतं तुम्हाला फळबाग योजनेमध्ये?
आता आपल्याला शेतकऱ्याला एक शेती चिं करत असताना अभ्यासपूर्ण शेती आता करणं काळाची गरज आहे. आता शेती शेती आपण करत आहोत, पण ते बाबा केला होता आपला, आपला पणांजा केला होता, आपला आजा बी केलता म्हणून आपण करालो, पण त्या शेती परवडत आहे का?
हं. हो.
परवडत नाही. मग आपल्याला काय करायचं आहे की परवडणारी शेती करायची, त्याच्यामध्ये सोयाबीन, उडीद, मूग घ्याच घ्या आंतरपीक, पण त्याच्यामध्ये तुम्ही काही आंबे लावा, काही सीताफळ लावा, काही जांभळं लावा, हे तर परवडणारी सीता म्हणजे लवकर पिकं येणारे, म्हणजे फळं येणारे.
हं. हो. हं.
तुम्हाला जर लॉंग टाइम मध्ये तुम्हाला जर शाश्वत उत्पन्न पाहिजे असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये काही चंदन लावा, काही महोगनी लावा. चंदन म्हणजे तुम्हाला माहित आहे, चंदनाला पहिलं परवानगी नव्हती, पण आता शासनाने त्याला परवानगी दिलेली आहे.
हो.
महोगनी हे तर कार्बन क्रेडिट आहे, चोवीस तास ऑक्सिजन देणारं झाड आहे.
आणि त्या झाड जर आपण लावलो तर विशेषतः या भागाचं पर्यावरण वाढल, पर्यावरण वाढला तर हवामान ठीक होईल, हवामान ठीक झालं तर पाऊस पडल, पाऊस पडला तर शेतकरी सुखी होईल.
सर, आता तुम्ही चंदनाचा विषय काढलात तर मला सांगा, चंदन लागवडीसाठी नेमकी जमीन कशा पद्धतीची लागते?
चंदनासाठी जमीन निचऱ्याची असलेले अतिउत्तम आणि खडकाळ असेल तर नंबर एक.
हं. बर.
खडकाळ म्हणजे मुरमाटी आणि काळी असेल तरी येते, परंतु काळी जमिनीमध्ये दोन वर्षे तीन वर्षे उशिरा आपल्याला चंदनाचं झाड तोडायला येणार आहे.
हं. बरं.
आता चंदनाचे झाड म्हणल्याच्या नंतर बारा ते पंधरा वर्षे आपल्याला ते झाड टिकवावं लागतो, म्हणजे त्याला पालन पोषण करावं लागते.
हं.
झाड लावल्यापासून तर झाड तोडेपर्यंत त्या झाडाला आपल्याला देखरेख करत राहणं गरजेचं आहे.
हं.
आता लोक चंदनाचं झाड म्हणलं की चोरी जाते म्हणतात, महत्वाचा विषय आहे.
हो. हं.
चोरी तर बघा जास्त म्हणजे पैसे देणारं झाड आहे म्हणून चोरी जाते, आणि त्याचे जे भाव आहे, त्याचं जे चंदनाचा जे गाभा आहे त्या गाभ्याची किंमत आपल्याला माहित नाही.
हं. हं.
चंदनामधला जे हार्डवूड म्हणतो त्याच्यातला जे चांगला गाभा आहे ते सव्वीस हजार रुपये किलो भाव आहे आजचा, आत्ताचा चालू कंडिशन मध्ये दीड लाख रुपयाला लिटर तेल आहे चंदनाचं.
हं. बरं. हं. बरं.
त्याच्यामुळं चंदनाचा भाव आपल्याला माहित नाही, आपलं दुर्दैव.
हो.
मार्केट शेतात काय पिकते याच्यापेक्षा मार्केटमध्ये काय विकते याचा अभ्यास करणं काळाची गरज बनली आहे. आपण पेरालो, हाताला यायला झालंय त्याचे पिकं घेवालो, मग बेजार व्हालो, मग शासनाकडं काहीतरी मागत बसण्यापेक्षा शाश्वत करा.
हं. हं.
शासन काय म्हणते की बाबा तुम्ही मिश्र पीक घ्या, मिश्र वृक्ष लागवड करा, काही आंब्याची लावा, काही जांबाची लावा, काही सीताफळाची लावा.
हं.
आता जांबाची लावत असताना साधं जांब लावू नका, चांगल्या व्हरायटीचं जांब लावा.
हं.
सीताफळ लावायचं असताना आपलं साधं सीताफळ लावू नका, गावरानी सुपर गोल्ड नावाचं जाम सीताफळ निघालेलं आहे एन एम के.
हं. हं.
एक सीताफळ कमीत कमी नऊशे ग्राम ते एक किलो बनणारा सीताफळ आहे.
हं.
एका सीताफळामध्ये जवळपास त्याच्यात दहा ते पंधराच बिया असतात, बाकी सर्व घर असते. ते आईस्क्रीमला जाणारं सीताफळ आहे.
हो.
असे जर आपण लावलो एका एकरमध्ये जर सीताफळ आपण जर लावलं, चारशे पन्नास झाडं बसतात एका एकरला.
हो.
आज घडीला सीताफळ तुम्ही मार्केटला जाऊन विचारा. कालच मी नांदेडमध्ये म्हणजे परवा दोन दिवसाखाली मी नांदेडमध्ये विचारलो, ते आपले गावरानी सीताफळ ही शंभर रुपये एकशे दहा रुपये किलोनं सीताफळ व्यापारी बोलले.
बरं.
तुम्हाला सांगतो शंभर रुपये बोलले ना, आपल्यापासून साठ रुपये किलो जाऊ द्या.
हं.
एका झाडाला एक क्विंटल सीताफळ लागते सुपर गोल्ड नावाचं एन एम के.
हं.
एक क्विंटल नाही लागला पन्नास किलो लागू द्या, पन्नास नाही साठ जरी लागलं तर साठ किलो गुणिले तुम्ही भाव लावा,
हं. हं.
चाळीस रुपयानं भाव लावा, जवळपास सात ते आठ लाखाचं उत्पन्न जांबाचं, सीताफळाचं, जा या सर्व गोष्टीचं जर आपलं झालं दरवर्षाला, आंब्याचं काही, सीताफळाचं काही, नारळाचं काही, काय अवघड आहे.
हो. हं. हो.
ही शेती अभ्यासपूर्ण आहे, शाश्वत शेती आहे.
हो. आपण सर्वांनी पुष्पा हा पिक्चर सगळ्यांनी बघितलेलाच आहे. तर त्या पुष्पा पिक्चर मध्ये सर लाल चंदन अ, एक अ, दाखितले दाखविण्यात आले.
बरोबर बरोबर आहे.
तर मला एक प्रश्न विचारायचा आहे की चंदनामध्ये काय वेगवेगळ्या जाती आहेत का?
चंदनामध्ये दोनच जाती आहेत सर.
बरं.
एक लाल चंदन म्हणजे त्याला रक्तचंदन सुद्धा म्हणतात आणि एक पांढरं चंदन.
हं.
पांढरं चंदन म्हणजे ते आपलं हे साधं आता लावत आहे ते.
हं.
लाल चंदनाला तीस वर्षे, पंचवीस वर्षे, असं वीस वर्षापर्यंतचा कालावधी आहे झाड म्हणजे परिपक्व होण्यासाठी, तोडण्यायोग्य.
हं.
पण पांढरं चंदन जे आहे बारा ते दहा वर्षाला झाड तोडायला येते.
बरं.
ते झाड तोडल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यात उत्पन्न जे होणार आहे ते एका झाडापासून कमीत कमी दोन लाखाचं एक झाड होते पांढरं चंदन.
हं. हं. बरं.
आणि लाल चंदन जर म्हणलं आपण, रक्तचंदन पुष्पा म्हणता येते, एक झाड कमीत कमी एक कोटीला जाते.
हां. बरं.
बहात्तर हजार रुपये किलो आहे त्याचा भाव.
हं.
आता तुम्ही गुगलवर सर्च करा, लाल चंदन म्हणजे रक्तचंदन कोणत्या कोणत्या उपयोगाला येते, आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये त्याचा काय भाव आहे हे गुगलवर विचारा.
हं.
आज ऑनलाईन झालंय सर्व जमाना, त्याच्यामुळं काही अडचण नाही.
हो. हो. बरं सर, कुठलंही चंदन, लाल चंदन असेल किंवा जे पांढरं चंदन म्हणतात, ते दोन्हीपैकी कुठलंही जर चंदन आपल्याला लागवड करायचे असेल तर त्याच्यासाठी आपल्याला सरकारकडून काही लायसन्सची वगैरे आवश्यकता असते का?
सरकारकडून आपल्याला त्याला लागवडीसाठी शासनाचं एम आर जी एसच्या माध्यमातून तीस मार्च दोन हजार बावीसच्या जी आर नुसार आपल्याला शासनाची परवा म्हणजे अनुदान आपल्याला एम आर जी एस मध्ये मिळवून देऊ शकतो आम्ही, किंवा तुम्ही स्वतः शेतकऱ्यांनी सुद्धा मिळवून घेता येते, आम्हीच मिळवून देऊ असं काही नाही भाग.
हं. बरं. हं. बरं.
तुम्हाला जर कागदपत्र जर व्यवस्थित दाखल केलो आपण तर एम आर जी एसच्या माध्यमातून सामाजिक वन विभागाकडूनही प्रस्ताव मंजूर होतो, पंचायत समिती कार्यालयाकडूनच, गट विकास कार्यालयाकडूनही आपला प्रस्ताव मंजूर होतो आणि कृषी अधिकारी कार्यालयाकडून सुद्धा आपला प्रस्ताव मंजूर होऊ शकतो.
हं. हं. हं.
त्यासाठी योग्य कागदपत्र देणे, त्याला कृती आराखड्यामध्ये त्याचं नाव घेणे, त्याला ग्रामपंचायतचा ठराव, सातबारा, holding, Aadhaar card, PAN card, job card हे सर्व कागदपत्र डॉक्युमेंट लावून प्रस्ताव मंजूर करून त्याला शासनाची म्हणजे अनुदान आहे.
हं. हं.
अनुदान आहे म्हणजे परवानगी आहे, अनुदानच आहे म्हणजे परवानगीच आहे ना.
बरं. हो, हो.
अनुदान नसेल तर परवानगी नाही काय, परवानगी नुसती देऊन शेतकरी भागत नाही ना.
हो. हं.
आयुष मंत्रालय भारत सरकारचा जे उपक्रम आहे, आयुष मंत्रालय जे आहे, औषधी वनस्पती महामंडळ साखर संकुल पुणे, शिवाजीनगरला सेक्टर नंबर पाच मध्ये त्याचं ऑफिस आहे, हेड ऑफिस.
हं. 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 हं.
तिथून सर्व भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जे काही आयुर्वेदावर काम करणारे काही रिसर्च सेंटर आहेत त्या माध्यमातून याला आयुर्वेदामध्ये चंदनाला अनन्य महत्व आहे.
हं. बरं.
म्हणून तुम्ही जर चंदन लावलात तर बिस्किट सोनं आहे सर.
हम्म.
पण मी म्हणालो वीस एकर एकर आणि एक एकर एकर एवढी भारी तुलना होऊ शकते.
हम्म. हम्म.
पण शेतकऱ्यामधली मानसिकता बदलली पाहिजे. शेतकऱ्याची जे काही आज घडीला जे जनजागृतीचा अभाव आहे ते अभाव कमी असल्यामुळं शेतकरी याच्याकडे वळत नाही. म्हणून शेतकऱ्याला विनंती आहे की आपण अशा शेतीकडे वळा ते की आपल्या पिढीला फायदा देणार आणि आपल्या पिढीला ऑक्सिजन पण देणार, अशी शेती करा.
पण सर, लागवड करताना आपल्याला शासन स्तरावरून काही म्हणजे लायसन्स म्हणजे जसं मंजुरी पत्रक वगैरे काही घ्यावं लागतं की स्पेसिफिक आपण लागवड करू शकता डायरेक्ट इतर फळबाग?
नाही, पहिल्यांदा आपल्याला प्रस्ताव दाखल करायचा आहे ग्रामपंचायतला, आपल्या ग्रामपंचायतला आपण भेटायचं ग्रामसेवक अधिकाऱ्यांना आणि तिथून आपल्या ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायतच्या ठरावामध्ये नाव घेतल्याच्या नंतर, आराखड्यात नाव घेतल्याच्या नंतर एक अर्जाचा नमुना आहे, त्या अर्जाचा नमुना भरून आपल्या पंचायत समितीला दाखल करायचा किंवा सामाजिक वन विभाग, ते तीन विभाग आहेत, तुम्ही कुठेही दाखल करू शकता.
हा. हम्म. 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 हम्म.
त्याच्यानंतर आपल्याला त्याचं वर्कआउट मिळते, मंजुरी पत्र, त्याला मंजुरी पत्र म्हणतो. एक आठ दिवसाचा लईत लई महिन्याचा प्रोसिजर आहे.
हम्म.
त्याच्यानंतर आपल्याला मंजुरी पत्र भेटले की आपल्याला जिओ टॅगिंग होते, म्हणजे स्वतः इंजिनियर साहेब आणि रोजगार सेवक गावात येऊन जिओ टॅग करतात, लाभार्थ्याला उभा करून त्या शेतातला.
हम्म. हम्म.
जिओ टॅग झाल्याच्या नंतर आपण झाडं खड्डे खोदू शकतो, खड्डे खोदल्याच्या नंतर झाड लावू शकतो, त्याच्यानंतर त्याची बिलं आपल्याला मिळत राहतात.
बरं सर, आता चंदन लागवड करताना एका एकर मध्ये किती रोपं बसतात, त्याला किती खर्च लागतो आणि अं, लागवड कशा पद्धतीने केली जाते मला सांगा.
आता तुम्हाला जर एक एकर जर चंदन कोणाला लावायचंच असेल तर आपण आमचं म्हणणं आहे की दहा बाय दहावर जर लावलं तर चारशे चौवेचाळीस झाडं बसतात आणि बारा बाय बारावर जर झाडं लावले तर तीनशे झाडं बसतात.
हम्म. बरं.
पण आपण अडीचशे झाडं बसवायचे का की चंदन हे भविष्यामध्ये त्याला पूर्ण तारजाळी करायची असल्यामुळं चंदनामध्ये धुऱ्यापासून आपल्या धुऱ्यापासून आठ फूट रान आपल्याला भोवताली सोडायचे, म्हणजे जागा सोडायची आहे, कारण आपल्याला तार फिनिशिंग करायची आहे.
हम्म. हम्म. अच्छा. हम्म.
त्याच्यामुळं आपल्याला अडीचशे झाडं बसतात. अडीचशे झाडं बसल्याच्या नंतर त्या अडीचशे झाडातून आपल्याला त्याचं पूर्णपणे मध्ये चंदन हे परजीवी असल्यामुळं चंदनामध्ये जाम, सीताफळ, शेवगा, कडीपत्ता, कडुलिंब हे लावणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
का चंदन हे नायट्रोजन फॉस्फरस तयार करत नाही, स्वतःचं अन्न स्वतः तयार करत नाही, म्हणून चंदनाजवळ होस्ट म्हणून दुसरे प्लांट लावावे लागतात.
हम्म. अच्छा.
ते कोणते? मुख्य म्हणजे कडुलिंब आहे त्याचा मुख्य होस्ट, चंदनाचा मुख्य होस्ट कडुलिंब आहे.
बरं.
परंतु मी तुम्हाला सांगतोय सीताफळ, जाम, जाम सीताफळ ही त्याला जमते आणि शेवगा पण जमते. काय होणार आहे, शेवगा लावलं सहा महिन्याला शेंग येते, सहा महिन्याला शेतकऱ्याला पैसे सुरू झाले, दोन ते तीन वर्षाला सीताफळाचे पैसे सुरू झाले, जांबाचे पैसे सुरू झाले.
हो.
म्हणजे शेतकरी हा आर्थिक संकटात अडकत नाही. आणि महत्वाचा विषय त्या मुळाला, मुळावर मुळा जाऊन चंदनाच्या ते अन्न घेऊन चंदनामध्ये गाभा अधिकृत चांगला बनतो.
हम्म.
सर, लागवड केल्यानंतर मग नंतर पाणी व्यवस्थापन असेल किंवा त्याला खत व्यवस्थापन असेल, हे सगळी प्रक्रिया कशी आहे चंदनाची?
चंदनामध्ये तुम्हाला गा आता जे काही पाणी व्यवस्थापन जे आहे, पाणी जर आपल्याला द्यायचं असेल तर व्यवस्थापन हे आपल्याला स्वतः करायचं आहे.
हम्म. हा, म्हणजे ठिबकद्वारे करावं लागेल.
ठिबकद्वारे करता येते आपल्याला.
हम्म.